नमस्कार, माझे नाव मुक्ताई अमित कुमार मोपकर, पत्ता मोप पेडणे गोवा. Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजित केलेल्या मनाचे श्लोक स्पर्धेत मला आवडलेला आठवा श्लोक मी सादर करते. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. याचा अर्थ असा आहे की मरण पावल्यानंतर आपली सुकीर्ती मागे उरायला हवी. असेच वर्तन हे सज्जन मना नेहमी ठेवावे. तू चंदनासारखे झिजावेस आणि चंद आणि सज्जन लोकांना समाधान द्यावेस. माणूस जन्माला आला, जगला आणि मेला, कुणाच्या आठवणीतही राहिला नाही. असलं जीवन जगण्यात काय अर्थ? माणसानं असं जगलं पाहिजे की मेल्यानंतरही त्याची सत्कीर्ती मागे उराय मागे उरायला हवी. स्मारकातून, पुतळ्यातून नाही, तर त्याच्या आठव कर्तृत्वाच्या आठवणीतून तो मागे उरायला हवा. सज्जन हो, हे मनोमन समजून घ्या आणि तसं होण्याची वर्तणूक ठेवा. उदाहरणार्थ, चंदन उगाळलं जात असताना घासून घासून झिजतं, पण उगाळणाऱ्या हाताला देखील सुगंधित करून जातं. असं तुम्ही मनानं असावं. जगात खरोखरचे सज्जन गुणीजन असतात, त्यांना आप- तुम्ही आपले आहात असे वाट असे प्रेमाचे आदर वा- करण्यासारखे वाटायला हवे. असेच वर्तन ठेवा, त्यांना आनंद आणि समाधान द्या. जय जय रघुवीर समर्थ.